सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने आणि उद्योगपती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष युवा नेते विनायक मासाळे यांनी जालना इथं सुरू असलेल्या धनगर समाजाच्या एस टी आरक्षण आंदोलनाला चौथ्या दिवशी भेट देऊन आंदोलनकर्ते माजी पोलीस अधिकारी दीपक बोराडे यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. तसंच पुढील आंदोलनाच्या नियोजनाबाबत सविस्तर चर्चा करून त्यांना पाठिंबा दर्शवला.